नमस्कार सर्वांचे आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मकर राशीची साडेसाती कधी संपणार आहे व हे वर्ष मकर राशीसाठी कसे राहील याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साडेसाती म्हणजे साडेसात वर्षाचा हा कालावधी असतो. साडेसाती म्हणजे अडीच अडीच वर्षाचे असे तीन टप्पे हे साडेसातीमध्ये असतात. साडेसातीमध्ये शनी महाराज आपण जे कर्म करतो ज्या कर्माचे फळ आपल्याला हे शनी महाराज आपल्या साडेसातीमध्ये आपल्याला हे जे फळ देत असतात. आपले या साडेसातीमध्ये आपल्याला आपले कोण, आपले परके कोण किंवा आपले जवळचे कोण किंवा अनेक बऱ्याच गोष्टी किंवा धडा आपल्याला ह्या साडेसातीमध्ये आपल्याला शिकायला मिळतो. मकर राशीची साडेसाती यावर्षी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मकर राशीची साडेसाती संपत आहे. मकर रास ही बारा राशीपैकी दहा नंबरची ही मकर रास आहे. मकर राशीला साडेसाती साडेसातीची सुरुवात ही दोन हजार सतरामध्ये मकर राशीला साडेसातीची सुरुवात झाली होती व मकर राशीचा दुसरा टप्पा हा चोवीस जानेवारी दोन दोन हजार वीस रोजी दुसरा टप्पा मकर राशीला दुसरा टप्पा मकर राशीला चालू झाला होता व त्यानंतर तिसरा टप्पा हा मकर राशीचा सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मकर राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा चालू होता व यावर्षी म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मकर राशीची ही साडेसाती समाप्त होत आहे. त्यामुळे मकर राशीसाठी ही आनंदाची बातमी आहे. साडेसाती संपल्यानंतर मकर राशीच्या ज्या समस्या किंवा जे प्रॉब्लेम आहेत ते समस्या सॉल्व्ह होण्यासाठी मदत होणार आहे. त्यांच्यासाठी अनेक ऑपॉर्च्युनिटी किंवा सुवर्ण संधी तसेच अनेक संधी त्यांच्यासाठी निर्माण होणार आहे. तसेच यश प्राप्ती देखील त्यांना यावर्षी मिळणार आहे. यांच्यामध्ये मकर राशीची कामगिरी कामगिरीमध्ये सुद्धा सुधारणा यावर्षी होणार आहे. त्यामुळे मकर राशीची ही साडेसाती यावर्षी संपत असल्यामुळे ह्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे व त्यांचे जे अपूर्ण किंवा अनेक जे कार्य कार्य किंवा जे कामे थांबलेले आहेत ते कामे पूर्णत्वास होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.